Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
स्थिरावली. अलमट्टी कोयनेचा विसर्ग कायम. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात रात्रभर पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. आमणापूर येथे पहाटेपासून अर्धा फुटांची घट होऊन पाणी पातळी 32 फुटांवर पोहोचली आहे. भिलवडी पुलावर मध्यरात्री पाणी आले, मात्र येथेही सकाळी 1 इंचांची घट झाल्याने वाहतूक सुरळीत सुरू होती. आमणापूर अंकलखोप पुलावर बुधवारी दुपारी पुन्हा पाणी आल्यामुळे पूल दुसऱ्यांदा पाण्याखाली गेला आहे. गेले 9 दिवसांपासून जिल्हा प्रशासनाच्या वतीने दक्षतेच्या कारणास्तव वाहतूक बंद आहे. बुर्ली वतात बुधवारी सायंकाळी पाणी आल्याने पलूस तालुक्यातील बुर्ली आमणापूर या दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे. भिलवडीची पाणी पातळी गेल्या 24 तासात 37.4 वरून वाढून आज 43.8 फुटांवर आली आहे. गेल्या 11 दिवसांपासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेले 24 तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना 88 मिलीमीटर, नवजा 124 मिलीमीटर, महाबळेश्वर 84 मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा 85.81 TMC म्हणजेच 81.53% पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या 45,168 क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरण सांडव्यावरून रविवारी दुपारी 12 पासून 10,000 क्युसेकने वाढवून 40,000 क्युसेक विसर्ग करण्यात आला आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2,100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 42,100 क्युसेक्स सुरू आहे. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास 51,000 क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणीपातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात 3,41,384 क्युसेक्स पाण्याची आवक आहे. अलमट्टी धरण व्यवस्थापनाने मंगळवारी रात्री 8 वाजल्यापासून पाण्याचा विसर्ग 3 लाख क्युसेक्सवरून 3,50,000 क्युसेक्सपर्यंत वाढवला आहे. हवामान विभागाने पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून मुंबई, ठाणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.